नमस्कार मित्रांनो, 11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आला आहे. तो म्हणजे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आला आहे, या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यायचा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का, एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. यंदा 14 जानेवारीला 2026ला आलेली मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपर्यंत सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की करायचं काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहेत तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आला आहे त्या पुण्ययोगामध्ये ज्योतिषी यांच्या मते काही विशेष साधना किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील, 7 पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते, कारण षटतिला एक म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीलाही तिळाचं महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक श्रेय सुद्धा लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळाच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवण सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्री हरी विष्णूंचं रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचं खूप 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 महत्त्व आहे. या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्यात तिळगुळ, मिठाई, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान कधीही न संपणारं अर्थात अक्षय फळ देत असतं, अर्थात अक्षय पुण्याची प्राप्ती करून देत. आता षटतिला एकादशी पण आहे.
त्यामुळे मग तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचं होम करता आलं तर करायचं, तिल तेल दर्पण सुद्धा करायचं, ते पितरांसाठी केलं जातं. तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफल प्राप्ती होते. म्हणजे आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचंय, मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे, काहीच अडचण नाही. आता मकर संक्रांत यंदा जी आहे तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीला पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. हातात गदा असलेली केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वारसा घेतला जाईल असून पायस भक्षण करत आहे. सर्प जाती असून भुवनार्थ मोती धारण केलेला आहे. आता संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशींची धार काढणं आणि कामाविषयक सेवन करणं ही कामं करू नयेत असं पंचांगात सांगितलेलं आहे. मंडळी, संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे हा सुंदर योग जुळून आला आहे. त्याचा लाभ अवश्य घ्या. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा नक्की करा. मगाशी म्हटलं तसं विष्णू सहस्रनाम ऐका किंवा म्हणता येत असेल तर म्हणा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करा आणि दानधर्म, अर्थात संक्रांतीला दानधर्माचं महत्त्व आहेच. त्यामुळे तुम्हाला जसं झेपेल जसं जमेल तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. दानधर्माबद्दल बोलायचं असेल तर संक्रांतीच्या काळामध्ये स्त्रिया कोणत्याही गोष्टींचं दान करू शकता. नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा अशा कुठल्याही गोष्टीचे दान तुम्ही करू शकता. आपल्या आईपतीप्रमाणे हे दान करायचं आहे. खास करून हळदी कुंकू केलं जातं आणि संक्रांतीला वाण जे वाटलं जातं त्यामागे दान करणं हाच हेतू असतो. त्यामुळे दान करताना आपण काय दान करायचे आहे, ती वस्तू दुसऱ्याच्या उपयोगाला येणारी आहे का याचा विचार करूनच वाणामध्ये वस्तू निवडाव्यात. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.